नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वरायचे तांदूळ आणि शेंगदाण्याची आमटी करूया. हे आता वरायचे तांदूळ तीनदा मी धुवून घेतलेले आहेत. गॅसवर पातेलं ठेवलेले आहे, त्यात तूप टाकलेले आहे, तूप. आणि आता मी त्याच्यात जिरे घालणार आहे, जिरे. आणि हे वरायचे तांदूळ तीनदा धुतलेले आहेत, ते मी ह्याच्यामध्ये ओतून घेते. आता हे थोडेसे भाजायचे. थोडेसे भाजून घ्यायचे, थोडेसे गरम करायचे. जास्त नाही करायचे, थोडेसे केले तरी चालतात. आता त्याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे. बऱ्याच तांदूळ त्यात चिकटलेले आहेत ना, तेच ओतून घेते. साधारण एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, 2 ते 3 एवढं त्याला पाणी लागतं. पाणी जरा जास्त लागतं याला, कारण पाणी जास्त शोषलं जातं. आता त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे. आता हे साधारण शिजून द्यायचं झाकण ठेवून. थोडीशी उकळी आली की मग त्याच्यावर झाकण ठेवते आणि शिजवून घेते चांगलं. आमटी करणार आहे. मिक्सरमध्ये साधारण अर्ध वाटी किंवा पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घ्यायचं किंवा भाजलेले शेंगदाणे घालून मिक्सरमधनं बारीक केले तरी चालतंय. शेंगदाण्याचं कूट मी हे 3 चमचे टाकलेले आहेत. हे एकदम बारीक करून घ्यायचे, त्यामुळे मी पुन्हा मिक्सरमधनं बारीक करते. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, कारण त्याची पेस्ट करून घ्यायची आहे साधारण. आता त्याची पातळ थोडीशी पेस्ट करून घेते. आता ही कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यात मी तूप घालून घेते. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये मी हे मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे. मिरच्या साधारण 4-5 घ्यायच्या, जसं तिखट असेल त्या पद्धतीने घ्या. आता हे गरम झालं आणि हे आपलं शेंगदाण्याचं पीठ हे पातळ करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. याच्यात कसं शेंगदाण्याचं दूध उतरतं म्हणून ते पातळ करून घ्यायचं आणि त्याची चव छान लागते. आता ह्याच्यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे.
जिरे चांगले गरम झाले की त्याच्यात मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. मिरची आणि कोथिंबीर, ते कोथिंबीर नको असली तर नका टाकू कोथिंबीर, फक्त मिरचीचा ठेचा करा त्याच्यात. आणि हे सगळं परतून घ्यायचं छानपैकी. चांगला गरम झालेला आहे. आता त्याच्यात हे शेंगदाण्याची आपण पेस्ट केलेली आहे पाणी घालून, ती टाकून घ्यायची त्याच्यात. आता ह्याच्यामध्ये पाण्याने संपूर्ण धुवून घेऊया ते. आणि याला भरपूर लागतं तसं ते. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते, चवीप्रमाणे मीठ. आणि ही शेंगदाण्याची आमटी पातळच असते, वाटीने सहज सुपासारखी पिता यावी अशा पद्धतीची असते. जास्त घट्ट केली, एखाद्याला घट्ट आवडते तर घट्ट करा. बघा हे अशा तऱ्हेने आमटी झालेली आहे तयार. यात थोडंसं आवडलं तर आमसूल घाला, ज्यांच्याकडे आवडते त्यांना, ज्यांना नको आहे त्यांनी नाही घातलं तरी चालते, पण आमसूल घातल्याने जास्त चव चांगली येते. आता हा आपला वऱ्याच्या तांदूळाचा भात तयार झालेला आहे. आणि हा साधारण पातळ करतात, आपल्या नेहमीच्या भातासारखा घट्ट करत नाही, कारण तो मिक्स व्हायला वेळ लागतो जरा, त्यामुळे आपला नेहमीचा भात लगेच मिक्स होतो. आणि ही आमटी. हे चमच्याने खायचं सगळं. बघा किती छान दिसते शेंगदाण्याची आमटी. नुसती प्यायला पण चांगली लागते, ती पिली पिली तर चांगली असते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.